नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग असा स्पेशल आहे की आज आहे संडे आणि आतापर्यंत घरचीच काम वगैरे गेली आणि ब्लॉग म्हणजे माझ्या रील वगैरे शूट करून झाल्या. पण पोरांचं खूप दिवस झालं चाललं होतं की बाहेर घेऊन चल, बाहेर घेऊन चल. नॉर्मली इकडं आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला येत असतो, पण सकाळी सकाळी पोरं काही झोपेतून उठत नाहीत आणि त्यांना लई हाऊस इकडे यायची. तर आज मी त्यांना छोटीशी पिकनिक म्हणून इकडे घेऊन आलेले आहे फिरायला. तर पाय माय पोरं काय करत आहेत. आता तुम्हाला आसपासचा परिसर दाखवते. तुम्ही पाहू शकता इकडे एवढे गहू आहेत, एवढे गहू आहेत, सगळे गव्हाचे शेत आहेत. आणि पाठीमागं तुम्ही बघत असताना डोंगर वगैरे, वातावरण खूप भारी आहे, एकच नंबर. इतकं फ्रेश वाटतंय ना, पूर्ण कामाचा थकवा निघून गेल्यावानी वाटतं इकडे शेतात वगैरे आल्यावर. आणि ते पोरांचं आमच्या चाललेलं आहे. आणि तुम्हाला ना थोडा आवाज येत असेल पूजाचा, कारण इथं जवळ मी तुम्हाला दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये माझ्या की ते पाठीमागं तुम्ही पाहू शकता ते मंडप वगैरे दिसत आहे आणि तिथं कळस स्थापना होणार आहे 2-3 दिवसात मंदिराची. तर तिथं दिवसभर कार्यक्रम सुरू इथं 8 दिवस झालं गेले. तर हे पाय आज आम्ही माझे पोरं घेऊन आले, तर त्यांना खायला त्यांनी दुकानावरून काय काय घेऊन आले तुम्हाला दाखवते. चला. आलं श्रुती, काय काय आणलं पिलू?
खायला
काय ते?
भेळ, कुरकुरे आणि
हम्म डमी काय आणले तुला? कुरकुरेन मुरमुरेन, कारण इथं रस्त्याला किराणाच दुकान होते.
आणि चॉकलेट पण आणले.
कोणत्या कोणत्या? आणि कचरा एका जागेवर कॅरी बॅग मध्ये ठेवा, आपल्याला आपला कचरा घरी वापस घेऊन जायचा.
हा ठेव.
तर नाही हे पाहू शकता दूरवर तुम्हाला थोडीशी वस्ती दिसते. इथं शेतकरी शेतातच राहतात आणि मस्त वातावरण आहे.
नको, थांब आता. आपल्या
आम्ही बाहेर कुठे जास्त बाहेर फिरायला वगैरे निघत नाहीत, म्हणजे असं दूर जातो पण इतकं जात नाहीत. कधी बी ज्यावेळेस आम्हाला बाहेर जायचं असतं असंच थोडेफार इथं आम्ही राहायलाच एरियात असा पाहून घेतो की जिथं तुम्ही थोडं बाहेर निघून शेतात वगैरे बाहेर फिरायला जाऊ शकता. तर अशा एरियात आमचं
मम्मी, आम्ही इथे खेळतोय.
घर वगैरे घेत असतो आणि असंच शेतात आम्ही बाहेर फिरायला निघत असतो. बऱ्याचदा आज रविवार आहे आणि आजच्या रविवारी माझ्या हसबंडला काही सुट्टी नाही. आता मार्च एंडिंग आलाय. मार्च एंडिंग म्हणलं की बँकेवाल्याचे असेच हाल सुरू असतात, रविवार ना शनिवार काहीच नाही. तर मी माझ्या पोरांना घेऊन आले एकटीच बाहेर आणि गाडीवर आलेलो आहोत आम्ही. आता चाललंय त्यांचं एन्जॉय करणं. त्यांना शेतात येऊन खेळायला एवढं आवडतं की विचारूच नका. तर त्यांना वाटतं कधी घराच्या बाहेर निघन. तर अशात मी त्यांना बाहेरच घेऊन येऊ शकले नाही. आता मी आज फायनली त्यांना बाहेर घेऊन आलेले आहे. आणि इथं ना जवळ एक रिकामं शेत आहे, तर ते पाय त्यांचं चाललंय शिवना पाणी खेळायचं. आता ते चांगल्या कुद्या मारते आणि कंटाळी येऊस तर तकूस तर, कारण माझ्या पोरांना माती वगैरे खेळायला खूप आवडतं. पाहू शकता पाठीमागं पार मी उभा आहे तिथून पासून डोंगरापर्यंत पूर्ण गव्हाचे शेत आहेत आणि एकसारखा गहू आलेला आहे, एकच नंबर दिसतोय. काय ना आमच्या इकडं थोडं जास्तच ऊन पडायला सुरू झालंय आणि सकाळ संध्याकाळ थंडी तर खूप वाजते, पण दुपारच्या वेळेस ऊन देखील खूप पडतंय. तर मग लवकर काय 4च्या टायमाला मी बाहेर घेऊन आले नाही पोराला, कारण 4च्या वेळेस देखील खूप ऊन पडत होतं. ए ते मका मोडताना बरं का, नीट व्यवस्थित चला.
मम्मी, बोरीला बोर नाहीये.
हां नाही का? इथं खूप बोरीचे झाडं दिसले, पण काय बोरीला बोरच नाही. तो आम्ही सकाळी फिरायला येतो त्यावेळेस बी दिसले नाही. आमच्या इकडे छोटे छोटे बोरीच्या झाडाला बी खूप बोरं असते तर, आणि म्हणून मी थोडं उशिरा घेऊन आले पोरांना 5:30च्या वेळेस, म्हणजे 5:15 5:30ला पोहोचलोत आम्ही इथं. मग लईच मजा वाटते काय. हा चंदनाचे झाड आहे दोन बांधाला. आलं का बघून?
हा.
चिंचल चिंच आहे का?
नाही.
ही
ही पण घे कोकोनट मध्ये.
छान लागते का?
हा.
कुठं जरी नक्क गेलो पण दरवारी अशा रान आणि जा पाहिजे बरं का चांगल्या.
अरे आम्ही सारखं जायचो, आम्ही धारला दर रविवारी जायचो, एमपीत होतो त्यावेळेस.
धारला किती जातो? अय्यो.
काय आहे ते?
काय काय?
अरे अरे, काय आहे तसं?
वो जंगल बुक की भाषा है. आता बघ
कोण कुठं फेकतो?
मी कॅनल कशी तिथं माणूस लागून. बस बस बघ.
तर नाही ना झाला तर भाजी आहे.
हा हा ठीक आहे.
ते मी फेकतो.
आता मी हाणू का? बरं का माझ्या बहिणीकडे बघा, माझा दगड बघा ना कुठे जातो.
अरे नाही, खाली पड.
बस.
ए, थांब, थांब, थांब. गाडी येते. गाडी झाली ना मग तिकडं. एक, दोन, तीन. बोल भाऊ का? अय्यो, तो पण ए, मी रस्त्यावर मारला. मी रस्त्यावर मारला. मला भैया, मी त्यापेक्षा जास्त मारला.
कुठं फुल
बाय बाय बोल.
गडी नाही जात कुठं तरी पेटी मध्ये आधी.
बालू भैया, ते बघ ना, मी तिथं फेकला रस्त्यावर. आता मी.
आता नको हाणू आम्ही.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशा नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.